श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्त हो, तुमचे या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवणार आहे श्री स्वामी समर्थ यांच्या पादुकांचा महिमा आणि त्याचबरोबर भागवतातील कथा नामाचा अगाध महिमा. तर आपण त्याआधी श्री स्वामी गुरुवर्य यांना प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. हे स्वामी भक्तांनो, हे तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे आणि त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. चला तर आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचा महिमा. स्वामी भक्तांसाठी स्वामींचे मंगलमय चरण अर्थात पादुका या अंतिम आहेत. स्वामींच्या पादुका या अतिशय प्रभावी आणि मोक्षदायी आहेत. त्याचा महिमा काय आहे बरं? तर परब्रह्म स्वामी हे अक्कलकोटला येण्यापूर्वी हिमालयातून खूप दूरवर संचार करत होते. ते त्यावेळी तिबेटलाही गेले आणि दलाई लामा व त्यांची भेट झाली होती. स्वामी पुढे चीनमध्ये गेले व त्यांच्या पादुका तेथेही स्थापन झाल्या होत्या. असा संदर्भ स्वामींवरील काही जुन्या ग्रंथांमध्ये आढळतो. स्वामींनी कराची, कलकत्ता, भोपाळ, इंदोर, मुंबई अशा भारत व भारताबाहेरील देश प्रदेशात संचार केला होता व त्या त्या ठिकाणी स्वामींच्या मोक्षदायी पादुका स्थापन झाल्या. स्वामी काशी, गंगोत्री, देवलग्राम येथे वास्तव्य करून पुढे आले. त्यामध्ये देवलग्राम, केवलग्राम व मोगला येथील राजुरी गावी स्वामींच्या पादुका व मठ स्थापन झाले. यामध्ये स्वामींना आठ गावांची जहागिरी मिळाली. सरकाराकडून ती मिळवली होती. ही आपल्या शिष्याकडे मठ व पादुका स्थापण्यासाठी देऊन स्वामी पुढील कार्यास निघाले. सर्व ठिकाणी स्वामींचे मठ आणि पादुकांची मोठ्या प्रमाणावर स्थापना होत होती. स्वामींच्या पादुकांचा प्रभाव काय आहे बरे? तर स्वामींच्या पादुका दर्शनाने सर्व पापे धुवून निघतात. पादुकांच्या स्पर्शाने ब्रह्महत्येचे पाप नाहीसे होते. स्वामींच्या पादुका पूजनाने आध्यात्मिक उन्नती होते. स्वामींच्या पादुका स्पर्श हा पुण्यप्रद व मोक्षदायी आहे. नुसत्या स्वामींच्या पादुका दर्शनाने भक्तांच्या जीवनातील अंतिम सत्य गवसते व संकटमुक्तीचा मार्ग मिळतो. तर आता आपण पाहूया की नामाचा अगाध महिमा काय आहे तो. या प्रकरणात आपण काही अशा पौराणिक कथा बघणार आहोत की या कथांमधून आपल्याला नामस्मरण व गुरुचे आज्ञापालन याचे महत्त्व लक्षात येईल.
तर भागवत ग्रंथात अजामिळ ब्राह्मणाची एक छान बोधकथा देण्यात आली आहे. स्वामी भक्तांसाठी ही कथा इथे मुद्दाम देत आहोत. या कथेतून आपल्याला नुसत्या नामस्मरणाने किती फायदा होतो याची या कथेमुळे कल्पना येईल. सहजी घडले ते कामी आले. बघा हां, कानिकुंज शहरात आताचे कनोज असे त्या गावाचे नाव आहे. अजामिळ नावाचा एक ब्राह्मण राहत होता. हा ब्राह्मण व्यसनी, दुराचारी, दुर्गुणी व वेश्यागमन करणारा होता. त्याला नऊ मुले होती. त्यातील शेवटच्या मुलाचे नाव नारायण होते. नारायणावर अजामिळाचे खूप प्रेम होते. संपूर्ण आयुष्य मद्य, मांस, परस्त्री संग करण्यात अजामिळाने घालवले. त्याने कधीही चुकून नामस्मरण केले नाही की देवाचे नाव मुखात घेतले नाही. एक दिवस असा आला की अजामिळ खूप वृद्ध झाला. आजाराने तो अंथरुणाला खिळला. त्याची सेवा धाकटा मुलगा नारायण करत असे. अजामिळाला सारखं डोळ्यासमोर नारायण हवं असे. त्याला काहीही हवं असेल किंवा नारायण जरा दृष्टीआड गेला तरी तो नारायण नारायण असे सारखे पुकारीत असे. शेवटी अजामिळाची अंतिम घटिका आली. त्याला पाणी हवे होते. जीव जातानाच तो जोरजोरात हाका मारू लागला, नारायण नारायण नारायण. तेवढ्यात तेथे विष्णूचे दूत अजामिळचे प्राणहरण करण्यास आले. आपल्याला अचंबा वाटेल की ज्या माणसाने आयुष्यात कधी नामस्मरण केले नाही, देवाचे नाव घेतले नाही, असे असताना विष्णूचे दूत या दुराचारी अजामिळास नेण्यास कसे आले? हा नामाचा अगाध महिमा होता. आयुष्यभर देवाचे ज्या अजामिळाने नाव घेतले नाही त्याने मरते समयी नारायण नारायण असे धाकट्या मुलाला पुकारले आणि नकळत विष्णूचे नामस्मरण घडले. नारायण म्हणजेच विष्णू हे आपल्याला माहीतच आहे. या नामस्मरणामुळे कुकर्मी अजामिळ शेवटी वैकुंठाला गेला. अजामिळाची ही बोधकथा नामस्मरण किती महत्त्वाचे असते हे विशद करणारी कथा आहे. यातून आपणास बोध काय मिळतो तर ईश्वराचे सहज घडलेले नामस्मरण ही मोठे काम करून जाते असे या कथेचा बोध आहे. भक्त हो, तुम्ही बोध घ्या, श्री स्वामींचे नामस्मरण करा. अजामिळ ब्राह्मणाची कथा वाचल्यावर आपल्याला लक्षात येईल की देवाचे उच्चारण किंवा नामस्मरण किती महत्त्वाचे आहे ते. आपणही श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहिले पाहिजे. स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्याला स्वर्ग प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
श्री स्वामी समर्थांची सेवा ही म्हणजेच नामस्मरण किंवा जप आपल्याला मोक्ष प्राप्त करून देणारे आहे. त्यामुळे स्वामींचे अखंड नामस्मरण करा. स्वामींचे नामस्मरण करताना तुम्ही ते एका ठिकाणी बसून करावे असे नाही, तर तुम्ही चालता, बसता, उठता, काम करताना जरी श्री स्वामी समर्थ हा जप केला तरी पण तो फक्त मनापासून करावा हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. तो स्वामींच्या हृदयापर्यंत जातो. त्याचबरोबर बरोबर त्यांना आपली आपलंही काम हे आपण मनापासून केलं पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ हा जप सदैव आपल्या मुखात असू दे हे मी तुम्हाला आवर्जून कळवळून सांगते, कारण त्याचा लाभ, अनुभव, चांगले अनुभव तुम्हालाच येणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा जप आवर्जून करत जावा. श्री स्वामी समर्थ हे म्हणणे काही अवघड नाही. आपण आपल्या परिवाराला, मित्रमंडळींना, नातेवाईकांना ही शेअर करा. त्यामुळे त्यांनाही कळेल की श्री स्वामी समर्थ जप केल्यामुळे ही त्यांची सेवा घडते आणि तुम्ही त्यांना पाठवल्यामुळे तुमच्याकडून ही सेवा घडते. हे काही व्यर्थ जात नाही, तुम्हालाही त्याचे चांगले अनुभव येतील. तर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे ही मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.